नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? मी रेश्मा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता माझी सकाळची सुरुवात झालेली आहे कामाची आणि आता इथून पुढं डेली रुटीन चालू होईल, ते तुम्हाला शेअर करेनच. चला तर मग. इथे मी रांगोळी काढलेली आहे, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि तुळशीची पूजा पण केली, देवपूजा करून घेतली सकाळी सकाळी. नंतर मी साहित्य काढले, हे बघा मटणासाठी, आणि खोबरं खिसून हे भाजून घ्यायला लागले. आपल्याला आज मटणाची recipe करायची आहे आणि लाल होईपर्यंत भाजायचं. आणि नंतर मी हे ज्वारीचं पीठ भाजून घ्यायले. आपण ज्वारीचं, बाजरीचं किंवा डाळीचं पण पीठ भाजून घेऊ शकतो. भाजी छान होते याला. आणि ग्रामीण भागात अशाच पद्धतीने भाजी केली जाते, जास्त मसाला हे वापरत नाही. आणि आलं लसूण कोथिंबीरीचं मीठ करून घेतले, म्हणजे कुटून घेतले आणि हे खोबरं पण कुटून घेतले आणि हे पीठ भाजून घेतले. आता ही मटणाची आपण recipe चालू करू. त्याच्यामध्ये मी आलं लसूण कोथिंबीरीचं मीठ टाकले, नंतर साधं मीठ टाकले. आता हळद टाकणार आहे. हे अशी हळद टाकून घ्यायची पसरवून आणि थोडासा गरम मसाला टाकायचा, त्याने सूपला जरा टेस्ट चांगली येते, नाही टाकला तरी चालतो. आणि हे सगळं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, सगळं पूर्ण ह्याला लागलं पाहिजे. आणि पाणी गरम करायला ठेवायला लागले मी. आता आपल्याला हे सपक भाजी करायची, म्हणजे मिठाचं करायचं आहे. आणि तेल टाकून घेतले मी, दोन तीन पळाट तेल टाकायचं. आणि तेल गरम झालं की कांदा टाकून मस्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि कांदा लाल होत आला ना, नंतर आपण त्याच्यात ते मांद टाकायचं, म्हणजे कोणी चरबी म्हणतं कोण मांद म्हणतं, तो टाकायचं, त्याला पण तेल सुटतं. ते व्यवस्थित परतून घ्यायचं आणि ते चांगलं परतलं, कांदा लाल झाला की मग आपण त्यात सगळं मॅग्नेट केलेलं मटण टाकणार आहोत. आणि मग अशा प्रकारे मटण टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे व्यवस्थित मिक्स केलं की याच्यावर झाकण ठेवून द्यायचं एक पाच मिनटासाठी आणि चांगली वाफ निघू द्यायची. नंतर आपण त्याला एकदा हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण त्यात गरम पाणी टाकणार आहोत.
गरम पाणी टाकल्यानंतर मग टेस्ट त्याची टेस्ट वाढते. थंड पाण्यानं त्याची चव कमी होते, त्यामुळं गरम पाणीच वापरायचं आणि त्यामुळं भाजी पण लवकर शिजते. आणि झाकण लावून तर मा माझ्या ह्याला तरी दोन शिट्ट्या बास होतात, त्यामुळं मी दोनच शिट्ट्या करून घेते. तुम्ही जशा तुमच्या कुकरच्या शिट्ट्या होतील तसं तुम्हाला म्हणजे तुमचा अंदाज असतो. आमच्या कुकरचा असा दोनच शिट्ट्याचा अंदाज आहे. आणि मी कांदा सुकं करण्यासाठी थोडासा परतून घेऊन वाटून घेणार आहे. आणि हे बघा आपलं मस्त मटण शिजले, व्यवस्थित शिजले, मी हे चेक केलं आहे. आणि हे मी म माझ्या छोट्या मुलाला हे सूप काढून देत आहे, आयुषला. त्याला खूप सूप आवडतं हे. आणि आता आपण हे सुकं करून घेणार आहोत. असं तेल दोन पळ एकच पळी तेल टाकलं तरी बास होतं, आपल्याला जसं लागेल तसं. जास्त पण तेलकट करायचं नाही. आणि ह्याच्यात मी कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीरीचं सगळं मिक्स करून हे पेस्ट करून घेतलेले मिक्सरमध्ये. आणि ते असे तेलात गरम झाल्यावर टाकायचे आणि चांगलं मस्त व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याचे कच्चेपणा जाईपर्यंत परतायचं, म्हणजे लसणाचा आल्याचा उग्र वास येत नाही. आणि त्याच्यामध्ये हे काळा मसाला टाकायचा, म्हणजे काळा तिखट. हे घरगुती मसाला असतो, आमच्या इकडे असं काळं तिखट बनवलं जातं घरीच. आणि गरम मसाला थोडा टाकायचा आणि नंतर ते व्यवस्थित परतून घ्यायचं. ते खाली चिटकू नये म्हणून जरा त्याच्यात आपण थोडंसं पाणी पण टाकू शकतो. मी यातलं मिठाचंच पाणी टाकत आहे, म्हणजे सूप. आणि ते व्यवस्थित शिजू द्यायचं, चांगलं परतू द्यायचं. मसाला करपत नाही असं टाकल्यामुळे पाणी. आणि ते व्यवस्थित परतलं ना मग आपण त्याच्यामध्ये मटण टाकणार आहोत. आणि हे असं या प्रकारे मटण टाकून घ्यायचं. आणि हे सुकं खायला पण इतकं चविष्ट लागतं, छान लागतं. असं तसं तरी सिंपल साधीच भाजी असते मटणाची, पण आता आता नवीन नवीन पद्धतीने निघाले, त्यामुळं आता मुलांना आवडते तसं असं सुकं करून त्यांना द्यायला लागले. नाहीतर आपल्या खेड्याच्या पद्धतीने म्हणलं तर साधी मटणाची भाजीच असायची पूर्वी. आणि त्या भाजीला असं जास्त काही माल मसाले किंवा जास्त टाकायचं नाही, त्यामुळे भाजीची चव पूर्ण वेगळी होऊन जाते. मसाल्याचीच जास्त चव लागते त्याला, टेस्ट सगळी म मसाल्याची येते. म्हणजे ती मूळ चव जी असते मटणाची ती कुठंतरी निघून जाते. आणि असं झाकण टा टाकून वाफलून घ्यायचं, हलवायचं आणि हे झालं आहे तयार. याला काय शिजलेल्या मटणाला जास्त शिजवायची गरज नाही. आणि हे मी बाजूला काढले. आता मी आमटी करणार आहे.
हे असं दोन पळ्या मी तेल टाकून घेतले. थोडंसं आणखीन टाकलं आहे कमी वाटायला म्हणून. आणि ह्यात मी थोडंसं आलं लसूण कोथिंबीरीचं मीठ टाकले आणि हे खोबऱ्याचं थोडंसं उरलेलं होतं म्हणून ते वेस्ट जाईल म्हणून मी त्यात टाकून घेते. त्याची काही गरज पण नाही, पण आहे म्हणून टाकले. हे खोबऱ्याचं मी वाटलेलं ते टाकते. पूर्ण मी खोबरं असं बारीक वाटून घेतलं होतं मिक्सरवर. आणि हे काळा मसाला म्हणजे काळा तिखट हे मी चार चमचे टाकून घेते. आपल्याला जरा तिखट भाजी झणझणीत करायची आहे, त्यामुळं मी आणखीन चार चमचे तिखट टाकले. आणि गरम मसाला ॲड करायचा. मटणाला जोपर्यंत मटण झणझणीत नसतं तोपर्यंत त्याची चव छान लागत नाही. असं कमी तिखट जर मटण केलं तर त्या आपल्याला ते एवढं व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे मटणाची आमटी झणझणीतच लागते. ह्या प्रकारे मी त्यात सगळा स्टॉक टाकून घेतला आहे. आणि हे स तसं गरम पाणी टाकून घ्यायले विसळून, आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकायचं. आणि हे मी मीठ टाकले आता उकळी फुटल्यानंतर. आता मी भाजी आळून येण्यासाठी थोडीशी घट्ट होण्यासाठी पीठ टाकत आहे. ह्यात गरम पाणी टाकायचं, मला जरा चटके लागायले म्हणून थोडं गार पाणी मिक्स केले. आणि ह्या प्रकारे आमटीमध्ये टाकायचं. आणि ते टाकताना थोडंसं हलवत राहायचं, नाहीतर त्या पीठ बुडाला जाऊन त्याची अशी मोठी गाठ होऊन बसते ना, त्यामुळं ते टाकताना कधी पण हलवायचं. हे बघा माझी भाजी तयार झाली. आता मी भाकरी करणार आहे. आणि मटणाची भाजी असली की सगळ्यांना लवकर भूक लागते, त्यामुळं आता भाकरी करून घेत आहे. मटणाच्या भाजीबरोबर भाकरी खायला छान लागते. आता हे मी भाकरी करत आहे. आणि आपलं तसा तर स्वयंपाक झालाच आहे सगळा, आमटी झाली, सुक्कं झाले, थोडीशी आपण सूप पण काढून ठेवलेलं आहे. आता या प्रकारे आता छानशी भाकरी करायची आणि गरम गरम मुलाला खायला द्यायची. त्याला खूप भूक लागलेली आहे, तो वाटच बघत आहे मला जेवायचे म्हणून. आणि बघा हे आपली भाकरी तयार झाली. आता मी राहिलेल्या सगळ्या भाकरी करून घेते.
आणि हे बघा, माझा सगळा स्वयंपाक पण तयार झाला आहे. मी किचन कट्टा आवरून घेतला आणि ही आपली थाळी झाली तयार. ही आहे मटणाची थाळी. गावाकडच्या पद्धतीनं रस्सा बनवलेला आहे. आणि हे आपण व्यवस्थित या खायला. आणि आता सगळं झाल्यानंतर आज भाजीपाला जरा लेट आल्यामुळं आता हे भाजी काढून घेते. भाजी उशिराच आणलेली आहे, त्यामुळे आता आपल्याला हे काढावीच लागणार आहे, नाहीतर परत पिशवीत राहून खराब होऊन जाते. आणि ते जिथल्या तिथे ठेवावं पण लागते फ्रीजमध्ये, काही बाहेर बटाटे बाहेरच ठेवावे लागतात. आणि मी इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.